कधी वाटतं का आयुष्याच्या धावपळीत आपण स्वतःलाच हरवून बसलोय? शांततेच्या शोधात निघालेलं मन एक अशी जागा शोधतं जिथे फक्त श्रद्धा, निसर्ग आणि आत्मिक शांती असते. आज मी आलो आहे Sinnar च्या गोदेश्वर मंदिरात. हे एक असं ठिकाण आहे जिथे मन खऱ्या अर्थाने निवांत होतं. गोदेश्वर मंदिर हे Sinnar शहराच्या पश्चिमेला गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले एक प्राचीन Shiv Mandir आहे. असं म्हणतात की इथं भगवान शंकरांची स्वयंभू शिवलिंग आहे. म्हणजे या भूमीत स्वतः महादेव प्रकट झाले. मंदिरात प्रवेश करताच जाणवते ती थंड झुळूक, त्या दगडी भिंतीवरती कोरलेले शिल्पकाम आणि प्रत्येक कोपऱ्यातून उमटणारा ओम नम शिवायचा नाद. जणू काळ थांबून गेला आहे इथे. फक्त श्रद्धा आणि शांतता याचं अस्तित्व उरलं आहे. हे मंदिर शेकडो वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. असं सांगितलं जातं की गोदावरी नदीच्या काठावर भगवान शंकराने इथे तपस्या केली होती. त्या तपस्येचं चिन्ह म्हणजे आजचं हे पवित्र मंदिर. प्रत्येक भक्ताला इथे एक अदृश्य शक्ती जाणवते, जणू भगवान शंकर स्वतः आपल्या पाठीवर हात ठेवतायत. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्त काहीतरी मागतोच, पण परत जाताना काहीतरी सोडून जातो. अहंकार, चिंता आणि थकलेलं मन. कारण इथे येऊन आपण स्वतःला विसरतो आणि महादेवांमध्ये एकरूप होतो. मंदिराभोवतीचं निसर्गाचं सौंदर्य काही वेगळंच आहे. नदीकाठचा तो थंड वारा, पक्ष्यांचा आवाज आणि मंदिराभोवती असलेली ती हिरवाई, सगळं काही मनात एक शांत लय निर्माण करतं. इथे बसून काही वेळ काही न बोलता राहिलं तर मन आपोआपच प्रसन्न होतं. संध्याकाळची आरती लागली की घंटांचा नाद संपूर्ण परिसरात गुंजू लागतो. त्यावेळी मनातील प्रत्येक विचार, प्रत्येक भावना थांबते आणि राहतो तो फक्त एक शब्द, हर हर महादेव. त्या क्षणी जाणवतं की देव काही दूर नाहीच, ते आपल्या श्वासात आहेत, आपल्या श्रद्धेत आहेत. गोदेश्वर हे फक्त एक मंदिर नाही, ही एक अनुभूती आहे जिथे प्रत्येक विटेत, प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत भगवान शंकरांचं अस्तित्व जाणवतं. जर कधी मन थकून गेलं असेल, आयुष्याच्या गोंधळात हरवलं असेल, तर एकदा इथे नक्की या. शब्द नाही सांगू शकत, पण मन नक्की बोलेल, हर हर महादेव. मंदिरातून बाहेर पडलो, पण मन तिथून काही हललं नाही. त्या शिवलिंगासमोर घालवलेला प्रत्येक क्षण जणू आत्म्यात कोरला गेला आहे. या शांत परिसरातून चालताना जाणवतं, देव म्हणजे फक्त दगडात बसलेली मूर्ती नाही, देव म्हणजे ती भावना जी मनाला हलकं करते. या नदीकाठावर उभं राहून मी विचार केला, आपण सगळेच काहीतरी शोधत असतो, कधी पैशात, कधी यशात आणि कधी नात्यात. पण खरी शांती फक्त अशा ठिकाणी मिळते जिथे मन देवाशी बोलू लागतं.
जर तुम्ही कधी Sinnar च्या आसपास आला तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. गोदेश्वर मंदिर फक्त एक देवस्थान नाही, तर आत्म्याला स्पर्श करणारा प्रवास आहे. फोटो घ्या, व्हिडिओ घ्या, पण काही वेळ फक्त शांत बसा. त्या शांततेतून महादेवाचा आवाज ऐकू येतो. प्रत्येक प्रवासात काहीतरी शिकायला मिळतं, पण या प्रवासानं शिकवलं की श्रद्धा मोठी असेल तर प्रत्येक रस्ता सोपा होतो. गोदेश्वरांचं हे पवित्र स्थान आपल्याला फक्त दर्शन नाही देत, ते शिकवतं की देव नेहमी आपल्यातच आहे. म्हणून पुढच्या वेळी आयुष्याचं ओझं जड वाटलं तर थोडा वेळ थांबा, डोळे मिटा आणि मनात एक शब्द उच्चारा, हर हर महादेव. सूर्य मावळतीला लागला होता. आकाशात नारंगी रंग उधळला होता आणि गोदेश्वराच्या मंदिरावर ती किरण पडत होती. जणू महादेव स्वतः आपल्याला भक्तांना आशीर्वाद देत होते. त्या क्षणी मला जाणवलं, आपण देवाकडे काही मागायला येतो, पण शेवटी तो देतो शांती, समाधान आणि एक नवी सुरुवात. या पवित्र ठिकाणाची एकच ओळख आहे. येथील प्रत्येक दगड, प्रत्येक झाड आणि प्रत्येक लहरीत ओम नमः शिवाय गुंजतंय. मन जड होतं, पण शांतताही मिळते. कधी कधी असं वाटतं, देव लांब नाही, तो आपल्या भावनांमध्येच लपलेला आहे. हा प्रवास फक्त एका मंदिराचा नाही, हा प्रवास आहे आत्म्याच्या शोधाचा. गोदेश्वर मला शिकवून गेला की जेव्हा मनात श्रद्धा असते तेव्हा प्रत्येक ठिकाण देवालय बनतं. मी निघालो आता पुढच्या प्रवासाकडे, पण गोदेश्वराचा हा अनुभव मनात कायमचा कोरला जाईल. हर हर महादेव.